मित्रांनो, आपल्या आजूबाजूला जेवढी पण किराणाची दुकाने आहेत ती सगळी गुजराती आणि मारवाडी लोकांची आहेत. महाराष्ट्रातील तुम्ही कोणत्याही शहरामध्ये जा, तुम्हाला एका लाईनमध्ये सगळीकडेच याच लोकांची दुकाने दिसतील. सोन्याची दुकाने पाहिले तर सगळीकडे तुम्हाला गुजराती आणि मारवाडी लोकांची दुकाने पाहायला मिळतील. सलूनच्या दुकानांवरती उत्तर प्रदेश आणि बिहारच्या लोकांची मक्तेदारी दिसेल. अशी अनेक उदाहरणे देता येतील, पण मराठी माणूस अशा व्यवसायांमध्ये दिसतच नाही. जसं मी अगोदर बोलल्याप्रमाणे छोट्या छोट्या व्यवसायामध्ये जर बाहेरून येऊन गुजराती आणि मारवाडी आणि उत्तर प्रदेशातून लोक असे येऊन छोटे व्यवसाय करतात, मग हा विचार मराठी माणूस का करत नाही? का आपण एखादे किराणा दुकान, इस्त्रीचे दुकान, एखादं सलून, टायर पंक्चरचं दुकान टाकू शकत नाही? याची बरीच कारणे आहेत आणि ती एक एक करून आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. याचं पहिलं मुख्य कारण म्हणजे लोकांची मानसिकता. बऱ्याचदा आई वडील हे मुलांना शिक्षण देत असताना तो नोकरी करून स्वतःच्या पायावरती उभा राहील हाच विचार करतात आणि हेच मुलांच्या मनावरती बिंबवले जाते. व्यवसाय धंद्यातील गुंतवणूक यातून त्यातून मिळणारा अनिश्चित नफा यामुळे आई वडील नोकरीच करावी असा हट्ट धरतात. असे विचार जर लहानपणापासूनच आपल्या मनावरती बिंबवले तर मग व्यवसाय धंद्यासाठी आवश्यक खास प्रशिक्षण, त्यात असणारी रिस्क, त्याकरता आवश्यक संयम हा सगळा विचार आपल्या डोक्यात येतच नाही. यामुळेच अगदी तुटपुंज्या पगाराची नोकरी मिळो किंवा सुशिक्षित बेरोजगार म्हणून राहो, पण मराठी माणूस व्यवसाय धंद्याकडे भटकत सुद्धा नाही. अजून एक महत्वाचं कारण म्हणजे मुंबई आणि पुणे ही महाराष्ट्रातील दोन्ही शहरांमध्ये नेहमीच अगदी इंग्रजांच्या काळांपासून भारतातील इतर कोणत्याही शहरांपेक्षा जास्त नोकऱ्या उपलब्ध आहेत. त्यामुळे मराठी लोकांना नोकऱ्या मिळण्या हे इथे इतर प्रदेशातील लोकांना नोकऱ्या मिळण्याच्या तुलनेत खूप सोपे आहे. दुसरे कारण म्हणजे मराठी माणूस रिस्क घ्यायला घाबरतो. कर्ज घेणे ही खूप वाईट गोष्ट आहे अशी आपल्या समाजात फार पूर्वीपासून धारणा आहे. कर्जाचे ओझे पेलण्यापेक्षा उपाशी मरणे बरे असे आपण लहानपणापासून ऐकले आहे. प्रत्येक उद्योजक आणि व्यवसाय मालकाला त्याचा व्यवसाय सुरू करण्यासाठी, विस्तारण्यासाठी आणि विकसित करण्यासाठी पैशांची आवश्यकता असते आणि अशा परिस्थितीत व्यवसायासाठी कर्ज घेणं हा सर्वोत्तम निर्णय असू शकतो. परंतु आपण व्यवसायासाठी कर्ज घेण्यासाठी घाबरतो, पण घर आणि कार खरेदी करण्यासाठी किंवा लग्न समारंभासाठी कर्ज घेऊन मोकळे होतो, पण ते कर्ज व्यवसायासाठी घेणार नाही, यामुळे आपण मागे पडतो. मराठी माणसाला कोणीही व्यवसाय धंदा करण्यापासून अडवले नाही. व्यवसाय, व्यापार किंवा उद्योगधंदा हा थोडाफार घरातील परंपरेचाही भाग असतो. सामान्यतः व्यापारी वडील आपल्या मुलांनाही लहानपणापासून ते ज्या व्यापारात असतील त्या व्यापाराचे प्रत्यक्ष शिक्षण देत असतात. उद्योगधंद्यात असतील तर शाळा कॉलेजच्या मुलांच्या सुट्टींच्या काळात हे लोक मुला मुलींना आपल्या उद्योग ठिकाणी घेऊन जातात आणि केवळ निरीक्षण करून ही अशी मुलं पुढे वडिलांचा व्यवसाय सांभाळतात आणि सक्षम होतात. व्यापार, उद्योगधंदा आणि व्यवसाय यासाठी बुद्धिमत्तेसोबतच भांडवली लागते. असे भांडवल वर्षानुवर्षाचा व्यापार उद्योग केल्यानंतरच जमा होत असते. मराठी माणसांकडे या दोन्ही गोष्टी मुळातच नाही.
ग्रामीण भागातील मुलांना शेतीत अडकून पडावे लागते. अस्थिर पाऊस, अपुरी वीज आणि लहरी हवामान यामुळे शेती आणि घर याकडे खूप जास्त लक्ष ठेवावे लागते. येथे अनेकदा आपण राजस्थानी आणि बिहारी आणि इतर ठिकाणाच्या लोकांची उदाहरणे देतो, पण इथे एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचं आहे की राजस्थानमध्ये बहुतेक जमिनी ओसाड आहेत, त्यामुळे या लोकांना दुसऱ्या राज्यात पोटा पाण्यासाठी जावेच लागते. बिहारमध्ये पाणी असून सुद्धा तेथील लोकसंख्या जास्त असल्याने तेथील संसाधने माणसासाठी अपूर्ण पडतात. अशा अनेक कारणामुळे या राज्यातील लोक महाराष्ट्रामध्ये स्थलांतरित होतात. अगोदर आपली मराठी लोक नोकरीला प्राधान्य द्यायची, पण आजच्या काळात अनेक मराठी लोक व्यवसायासाठी प्रयत्न करत आहेत. पण आता आधीच मार्केटमध्ये सेट झालेले इतर राज्य व्यावसायिक मराठी व्यावसायिकांना व्यवसायात येऊ देत नाहीत. मराठी लोक व्यवसाय करू शकतात पण करत नाहीत, कारण आपल्यात काही कारणाने ती धमकच नाही. मुंबईत जेव्हा डबेवाल्यांचा धंदा बंद झाला होता तेव्हा डबेवाले हताश होऊन गावाला परतले आणि शेती करू लागले. तेच एखाद्या बाहेरील लोकांचा एक धंदा बंद पडला तर तो लगेचच दुसरा धंदा करायला घाबरत नाही. फक्त मराठी माणूस business करण्यासाठी घाबरतो असे नाही. कोणी असो, जर त्याच्या ठिकाणी पिढीत कधीच कोणी business केला नसेल तर तो नक्कीच घाबरतो. पण मराठी माणूस बाकी थोड्यापेक्षा जास्तच घाबरतो असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही, कारण मराठी माणसाच्या घरात आर्थिक पाठबळ पुरेसं नसतं आणि असेलही तरी सुद्धा मराठी माणूस रिस्क घ्यायला घाबरतो. कदाचित महत्वाचं कारण म्हणजे आपलाच माणूस आपला नसतो, आपले लोक आपल्याला मागे ओढतात आणि अशा कारणांमुळे मराठी माणूस व्यवसाय करायला घाबरतो. मित्रांनो, मराठी माणूस खरंच व्यवसाय करायला घाबरतो का? आम्हाला तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि marathi Gyaan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.